जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये एक आपण महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. आता तो महत्त्वाचा विषय म्हटलं तर कोणता, तर जेव्हा आपली गाय व्यायला होते किंवा वेते तेव्हा त्या वेल्यानंतर आपण तिला तिची वार पडण्यासाठी किंवा तिचे कॅल्शियम टिकून राहण्यासाठी आपण तिला वार पडण्याचं औषध देतो. त्याचबरोबर तिचं कॅल्शियम बॉडीतून कमी होऊ नये यासाठी आपण लगेच tonic पाजतो. पण एवढं करून सुद्धा आपल्या गायांची बऱ्याचदा वार पडत नाही किंवा त्यांचं जे कॅल्शियम डिफेन्स आहे ती त्यांना जाणवते. त्याचबरोबर वेल्यानंतर त्या दुधाला कमी येतात, म्हणजे दुधाला पाहिजे अशा उतरत नाहीत किंवा चारा कमी खातात. सकस असा आहार म्हणजे जे आपण त्यांना पेंड देतो, गोळी पेंड देतो, मकाचा भरडा देतो, तर त्याकडे त्यांचं लक्ष जात नाही, ते कमी खातात. तर अशा बऱ्याच प्रकारच्या समस्यांना आपल्या शेतकऱ्याला तोंड द्यायला लागतं. आणि प्रामुख्याने बघायला गेलं की गाय वेली की आपल्या शेतकऱ्याचा उद्देश असतो की दहा ते पंधरा दिवसात ती जागेवरती यावी, तिनं व्यवस्थित चारा खावा, व्यवस्थित दुधाला वाढ व्हावी आणि जे त्याचा आर्थिक फायदा आहे तो त्याला मिळत राहावा. पण बऱ्याच वेळेला तसं न होता काय होतं, आपल्या शेतकऱ्याची गाय वेते सगळं होतं, पण त्याचा जो आर्थिक फायदा व्हायचा आहे त्याच्याऐवजी त्याचं नुकसान होत राहतं. कारण की बरेच समजा दहा दिवस झाले तरी आपली गाय चारा खात नाही, ती वेल्यानंतर त्या स्ट्रेसमध्ये त्यातून बाहेर आलेली नसते. मग आपल्याला बराच अँटीबायोटिकचा खर्च येतो. समजा डॉक्टरांकडे जर ट्रीटमेंट केली तरी बरीच ट्रीटमेंट देऊनही आपली गाय पूर्ववत यायला साधारणतः एक महिन्याचा काळ जातो. मग तो आपला जो वायपट चाललेला काळ आहे तो जाऊ नये आणि आपले जे जनावर आहे किंवा जी आपली गाय आहे ती वेल्यानंतर तिची लवकरात लवकर वार पडावी आणि तिच्या अंगामध्ये कॅल्शियम टिकून राहावं, म्हणून यासाठी आज आपण कामधेनू या ॲनिमल फीड सप्लिमेंटविषयी माहिती घेऊन आलो आहे. म्हणजे हे tonic नेमकं काय काम करतं, वेलेल्या गायला याचा डोस किती दिला पाहिजे, जेणेकरून आपली गाय जो वेल्यानंतर येणारा स्ट्रेस आहे तिच्या बॉडीमध्ये जो स्ट्रेस राहणार आहे तो तिचा स्ट्रेस निघून जाईल आणि आपली गाय वार तर टाकणारच, पण त्याचबरोबर ती दुधाला लवकरात लवकर उतरणार, तिची जे पूर्ण बॉडी आहे ती एनर्जेटिक राहणार, म्हणजे तिला थकवा जाणवणार नाही किंवा आपण जी तिला पेंट ठेवणार आहे किंवा चारा देणार आहे ती चारा जास्तीत जास्त लगेच खायला सुरुवात करणार. तर आज या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी पाहणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच याला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. कामधेनू हे नॅचरल रेमेडीज या कंपनीचं ॲनिमल फीड सप्लिमेंट आहे. आता याचा फायदा काय आहे, तर आपण आपली गाय वेल्यानंतर तिला देऊ शकतो. त्याच्यामुळं काय होतं तर आपल्या गायची जी वार आहे ती लवकरात लवकर पडतेच, पण आपली गाय वेल्यानंतर जी तिचं वासरू बाहेर आलेलं असतं तेव्हा जी स्ट्रेसमध्ये जाते त्या स्ट्रेसमध्ये जात नाही. त्याचबरोबर जी आपली गाय आहे समजा जास्त दुधाची आहे पण वेले आणि ती दूध देत नाही, तर अशामध्ये हे tonic काय काम करतं, गायचा संपूर्ण स्ट्रेस तर काढतं आणि तिची जी बॉडीची जी म्हणजे खालावलेली स्थिती आहे तर त्याचं रिकव्हरी करायचं काम हे tonic करतं. त्याचबरोबर त्या स्ट्रेसमधून बाहेर निघाल्याचा फायदा काय होतो, तर बऱ्याचदा आपलं जनावर वेल्यानंतर चारा खात नाही, तर अशामध्ये हे tonic दिल्यानंतर आपली गाय व्यवस्थितरित्या चारा खायला सुरुवात करते. त्याचबरोबर तिचे दूध देण्याची जी क्षमता आहे तेही वाढते. म्हणजे बऱ्याच दिवस काय होतं कधी कधी तर आपली गाय वेली तरी पाना सोडत नाही, म्हणजे आपण दोन ते तीन टाईम कासेवर जर ताण असेल तर तीन टाईम धार काढतो. तर अशामध्ये आपली गाय वेळेवरती पाना सोडत नाही, तिचं दूध पाहिजे तेवढं निघत नाही. आपल्या गायला लवकरात लवकर दुधावर आणण्यासाठीही कामधेनू tonic चांगलं काम करतं. तसेच बऱ्याचदा काय होतं की आपल्या गायींमध्ये वासरू कधी कधी मोठं असतं किंवा डिस्टोकियासारखा प्रॉब्लेम असतो, वासरू उलटा आलेलं असतं, तर अशा वेळेला आपल्याला ते ओढून काढायला लागतं. मग यामध्ये गर्भाशयावरती सूज येते का, तर त्यामध्ये जखमा असतात, तर त्या जखमा भरून काढण्याचं एक काम हे कामधेनू हे tonic करतं. आणि याचा जर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हटलं तर हे tonic आपल्याला डबल फायदा करतं. म्हणजे आपली समजा गाय वेलीन वर पडायसाठी आपल्याला कधी कधी तिला एक बाटली द्यायला लागते, परत तिची कॅल्शियमची जी रिकव्हरी आहे म्हणजे कॅल्शियमची तिच्या शरीरातली जी गरज आहे ती भागवण्यासाठी आपल्याला दुसरी बॉटल द्यायला लागते. तर ह्या डबल डबल बाटल्यांचा जो खर्च होतो तो आपल्या शेतकऱ्याला जास्त होतो. तर ह्या टॉनिकमध्ये आपल्याला हे tonic दिल्यानंतर वर पडण्याचं एक काम होतं आणि त्याचबरोबर आपल्या गायांचं जे कॅल्शियमची रिकव्हरी आहे तीही या टॉनिकनं भरून निघते. म्हणजे आपल्याला दुसरं काही द्यायचं गरज नाही आपल्या गायांना. आता जर आपण या टॉनिकचा जर डोस रेट बघितला तर गाय आपली वेल्यानंतर लगेच पाचशे मिली, म्हणजे हे tonic आपल्याला एक लिटरमध्ये अवेलेबल होतं, त्यातलं पाचशे मिली गाय वेल्या वेल्या लगेच द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्या गायची कॅल्शियमची रिकव्हरी होणार आहे आणि तिची वरी पडणार आहे. म्हणजे हे दिल्यानंतर आपल्याला दुसरं कोणतंही tonic तिला द्यायची गरज नाही आहे. आणि दुसऱ्या दिवशी तिची वार पडल्यानंतर चोवीस तासानंतर अडीचशे मिलीचा जे राहिलेलं पाचशे मिली आहे त्यातलं अडीचशे मिली दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी राहिलेलं अडीचशे मिली असा याचा डोस रेट आहे. आणि माझं जर पर्सनल ओपिनियन म्हटलं तर हे tonic आपल्या गायांना दिलेलं चांगलं, कारण की कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपल्या गायांना लवकरात लवकर म्हणजे तिची वेल्यानंतर जी स्ट्रेस आहे किंवा तिचा जी चारा खाणं आहे या सर्व गोष्टी व्यवस्थित पार पाडण्यासाठी आपल्याला tonic मदत करतं. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला कामधेनू या ॲनिमल फीड सप्लिमेंटविषयी संपूर्ण माहिती शॉर्टमध्ये समजली असेल. पण तरीसुद्धा तुमच्या मनात जर या टॉनिकविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तसेच तुमच्या मनात काय प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला समजा तुमच्या गायची कास होत नाहीये किंवा तुमची गाय व्यवस्थित चारा खात नाही, तिची तब्येत सुधरत नाहीये, वासरं जी समजा आपली जी कालवड गाभण जात नाहीयेत, तर याच्यावरती जे सर्व प्रकारचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहेत.
आता हे व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश काय आहे, तर आपल्या पशुपालकांना एक माहिती असावी की आपण आपले गुरांना हे tonic कशासाठी देतोय किंवा ही बोलस किंवा ही जी गोळी आपण त्यांना देतोय ती कशासाठी देतोय, त्याचा नेमका फायदा काय होतो, यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून आपल्या पशुपालक मित्रांना घरच्या घरी आणि कमी आपला वेळ न दवडता म्हणजे कमीत कमी वेळामध्ये जर समजा आपलं एखादं जनावर आजारी आहे किंवा समजा आपली गाय सुधरत नाहीये तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझा हाच हेतू आहे की त्यांना ती माहिती कळावी की हे tonic बाबा नेमकं काय काम करतं जनावरांमध्ये, याचा नेमका फायदा काय आहे, म्हणजे कशासाठी देतोय किंवा त्या माणसानं मला हे सांगितलं म्हणून देतोय किंवा डॉक्टरांनी मला हे tonic सांगितलंय म्हणून मी वापरतोय. पण स्वतः हे पशुपालकाला कळावं की हे tonic दिल्यानंतर आपल्या जनावरात बाबा काय बदल होतोय किंवा आपल्या गायची तब्येत सुधरत नाही तर काय दिलं पाहिजे, त्याचबरोबर आपल्या गायची कास वाढत नाहीये, कासेचं समजा दूध कमी येतंय तर तिला काय दिलं पाहिजे, बरं हे दिल्यानंतर नेमकं हे काय काम करणार आहे, या संपूर्ण माहितीसाठी आपण आपल्या चॅनलवरती प्रत्येक एक एक विषयावरती किंवा एक एक आपलं जे tonic असेल, लिव्हर tonic असेल किंवा मिनरल मिक्सचर असेल, या प्रत्येक विषयी पूर्ण असं माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येतो. आणि म्हणूनच माझी अशी इच्छा आहे की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या महाराष्ट्रातील तमाम पशुपालक मित्रांपर्यंत पोहोचावेत. आणि माझा या चॅनलच्या माध्यमातून हाच मूळ उद्देश आहे की माझ्या महाराष्ट्रातील तमाम पशुपालक बांधवांना या व्हिडिओंच्या माध्यमातून त्यांचे जे पशुपालनाचं व्यवस्थापन आहे आणि त्यांच्या पशूंचं जे स-, संगोपन आहे ते व्यवस्थितरित्या करता यावं. आणि म्हणूनच जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील तमाम पशुपालक मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.